आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जागतिक महिला दिनानिमित्त पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी नाशिक डॉक्टर आनंद आहिरे यांच्या वतीने कार्यक्रमाध्यक्ष पुस्तकांची आई भीमाबाई जोंधळे यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून दत्ता मते हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सागर अडगावकर अँड सन्सचे मालक सागर अडगावकर, मिस ग्लोबल वर्ल्ड डॉक्टर स्वराली देवडीकर, सिने अभिनेत्री रुपाली पवार व कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून माधुरी अमृतकार हे होते. शेला आणि चांदीची फ्रेम देऊन काव्य संमेलन अध्यक्ष म्हणून गौरवण्यात आले. त्यांचे नुकतेच मधुरवाणी पुस्तक प्रकाशित झाले आहे आणि गिरिजा गौरव प्रतिष्ठान आयोजित शेकोटी संमेलन कार्यक्रमात स्मिता पाटील पुरस्कार मिळाला आहे. तसेच त्यांच्या कवितेला साहित्यकणा फाउंडेशन मुंबई आयोजित कार्यक्रमात 2100 रुपये बक्षीस मिळाले. त्यांच्या अनेक कविता वृत्तपत्रात प्रसिद्ध होतात. तसेच त्या Inner Wheel club of apex Satana येथील अध्यक्ष आहेत. त्या माध्यमातून अनेक शाळांमध्ये गरजू विद्यार्थ्यांना मदत करतात. त्यांचे सामाजिक कार्य अतिशय अभिमानास्पद आहे. वाणी समाजासाठी अभिनंदनीय कार्य त्या नेहमीच करत असतात. दुपार सत्रानंतर राज्यस्तरीय कवी संमेलनाचे अध्यक्षपद कवी संमेलनाच्या अध्यक्षा माधुरी अमृतकार यांनी भूषवले. सूत्रसंचालन कवयित्री प्रीती मोरे यांनी केले. पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून नेहमीच सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. विशेष साहित्य आणि काव्य क्षेत्रातील नवोदित कवींना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील असतात. महिला कवी संमेलनास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. या विशेष सोहळ्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे महिला कवी संमेलन होते. राज्यभरातून अनेक नामवंत तसेच नवोदित महिला कवी सहभागी झाल्या होत्या. त्यांनी आपल्या अप्रतिम काव्य सादरीकरणाने रसिकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुष्परत्न बहुउद्देशीय संस्थेच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी मान्यवरांनी महिला सशक्तीकरण, त्यांच्या योगदानाचे महत्त्व आणि साहित्य क्षेत्रात महिलांच्या सहभागाबद्दल मार्गदर्शन केले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.